साहेब बोल.
थोडी गर्दी कमी करा. हॅलो, हा साहेब.
हैद्राबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बंजारा समाजाच्या वतीने तीन दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. यावेळी गेवराईचे माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी उपोषणकर्त्याची भेट घेतली. यावेळी काय म्हणालेत अमरसिंह पंडित, पाहूया.
चार पाच दिवसापूर्वी या बंजारा समाजाच्या बैठका गेवराईतही झाल्या, जिल्हाभरात बैठका झाल्या, सगळीकडे झालेल्या आहेत बैठका. आणि हैद्राबाद गॅझेटियरनुसार त्याच्यात उल्लेख आहे आणि मग आपल्याला द्यायचंच आहे तर हैदराबाद हैद्राबाद गॅझेटियरमध्ये त्याचा उल्लेख आहे की बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण देण्यात यावं आणि त्या रास्त मागणीसाठी ही सर्व मंडळी रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यांना निश्चितरित्या हैद्राबाद गॅझेटियरनुसार एस टीचं आरक्षण मिळालंच पाहिजे, यात काही शंका नाही. आणि त्याला आमचा पाठिंबा आहे, त्याला गेवराई तालुक्यातनं सर्व स्तरातनं पाठिंबा द्या.
समाजातून गॅझेटरला विरोध होतोय.
नाही, आपण एस टीच्या आरक्षणाच्या संदर्भात बोलतोय आपण.
गॅझेटर गॅझेटरमुळे
हैदराबाद गॅझेटियर मधनं त्याच्यात जो उल्लेख आहे बंजारा समाजाला एस टी मध्ये एस टी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं, त्या मुद्द्याचा त्या मुद्द्याला घेऊन जो बंजारा समाज बाहेर निघालेला आहे त्याला समर्थन देण्यासाठी मी इथं आहे. आज ते गेवराई तालुक्यातले आहे आणि जिल्ह्यातनं सुद्धा मी त्याही दिवशी गेवराईत म्हणलं, जिथं जिथं गरज लागेल या मंडळीनं जर काही सांगितलं की इथं बोललं पाहिजे, ते इथं समर्थन देण्यासाठी यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आम्ही आहोत.